वाघोली खराडी बायपासपर्यंत चंदन नगरपर्यंतचा आजचा प्रवास आहे जे निवेदिते त्याच प्रोग्रामप्रमाणे त्यात काय बदल नाही आणि प्रतिसादाला तर बा विचारायचं काम नाही ज्या रस्त्यावरून आम्ही जातो त्या रस्त्यावर सगळा मराठा समाज ताकदीने एकत्र येतो आणि आशीर्वाद देतो एक पाठबळ देतो एकही मराठा समाज त्यांच्या जिल्ह्यातला थांबत नाही ज्या जिल्ह्यातून ना आणि ज्या रस्त्यावरून आम्ही जातोय त्या रस्त्यावरचा सगळा समाज एकत्र येऊन आशीर्वाद देतो आणि आता मुंबईकडे सुद्धा लाखाच्या संख्येने लोक आता यायला जमा झालेत आणि निघायला लागलेत पंचवीस तारखेला सकाळी महाराष्ट्रातला ता मराठा समाज निघून मुक्कामी मुंबईच्या पहिल्या अलीकडच्या मुक्कामी येतोय कारण सव्वीसला सगळे पायी आझाद मैदानाकडे चालत जाणार आहेत वाशी ते आझाद मैदानपर्यंत मराठा समाजाचं कोणत्या शब्दात कौतुक करावं नाही कळत करा। प्रचंड ताकदीनं मराठा समाज आशीर्वाद द्यायला घराच्या बाहेर नोकरदारांपासून शेतकऱ्यांपर्यंत शेतकऱ्यांपासून व्यावसायिकांपासून सगळे सामान्य मराठी कामगार मराठी सगळेचे सगळे आशीर्वाद द्यायला रस्त्यावरती आम्ही जातात जातात येतो आमचं एका आणखीन या चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून मराठा समाजाला माझं म्हणणं आहे की जे मी मोगाशी पण मानलं की चॅनलच्या सगळ्या बांधवांनी आपलं आंदोलन खूप सगळ्यांनी दाखवलेलं आहे कोणी अशी काही काटकसर केलेली नाही कारण प्राण प्रा प्रामाणिकपणाचा शब्द आणि जे खरं आहे दा ते कधी सांगितलं पाहिजे त्यांच्यावरती काही एखादा अर्धा दिवस दाखवलं नाही दाखवलं तर मला नाही बघण्यात आलं असं नाही दाखवलं किंवा दाखवलं आहे असं त्याचा अर्थ असा नाही की त्यांच्यावरती काही दबाव आल्यामुळे ते आपलं आंदोलन द, द दाखवत नाहीत मला नाही वाटत की कोणाचा दबाव घेणारे चॅनलवाले दी दोन मग आम्ही बघितले कारण काही वेळेस असंही झालं असेल चॅनलच्या बांधवांनाही माझी विनंती आहे की समाजाला एखाद्या वेळेस त्यांना चॅनल बघायची आपले सगळे आवड आहे सगळ्या चॅनलवर प्रेम करणारे त्यांना बघतायत रात्रंदिवस ते दिसलं नसल म्हणून थोडंसं एखादं झालं आहे असेल मराठा समाजानं पण तसं काही करण्याची आवश्यकता नाही ते ताकते नाहीत कारण ते समाज त्यांच्या पाठीशी चॅनलच्या सगळ्या बांधवांच्या पण आणि संपादक साहेबांच्या पण सगळा मराठा समाज त्यांच्या पाठीशी मराठा समाजानंही काही असं मनात गैरसमज आणण्याची गरज नाही ते ताकतेन आंदोलन दाखवतात आणि इथून पुढे दाखवतील ते काय घाबरणाऱ्यातलं व्यासपीठ नाही मात्र हे समजून घ्या त्यांना साथ द्या सगळेजण आजपासून मराठा मागासले सर्वेक्षण सुरू केलेलं आहे नाही ते आहे ना ते आम्ही मी बार बार तेच सांगितलं की आम्ही ते नाकारलेलं नाही परंतु ते टिकणार आहे का हा ओपन कोर्टात त्याची हिरिंग होणार आहे का एन टी व्हिजेंटी सारखं ते टिकणार का कारण इंद्रा शहानीचं जजमेंट सांगतं पन्नास टक्के वर्गीवर आरक्षण उडणार नेमका ते टिकणार आहे का नाही याचं स्पष्टीकरण सुद्धा होणं गरजेचं आहे ते मराठ्यांनी कधी नाकारलंय कधीच नाकारलं नाही पण जर मराठ्यांच्या चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात ओबीसी आरक्षणातल्या तर मराठ्यांकून बी एकच आहे साधा आणि सोपा मराठ्यांना इथंच देऊन टाका ना किंवा चोपन्न लाख मराठ्यांच्या नोंदी आणि त्यांच्या परिवाराला प्रमाणपत्र वितरित करा तोच आकडा प्रचंड मोठा होतं आणि सगळ्या सोयऱ्यांची जी व्याख्या आहे त्याचा अध्यादेश काढा पण या सर्वेक्षणामुळे महाराष्ट्रातील मराठ्यांचं मागासले पण सिद्ध करण्यासाठी मदत होणार आणि त्याची काम सुरू झालेलं आहे जिल्हा पातळीवर गाव पातळीवर सगळे अधिकारी जोमानं कामाला लागलेले आहेत हे चांगली गोष्ट बोललो ना एकत्र आला आणि आंदोलनाच्या धगीमुळं सरकार नाही सर्वेक्षण महाराष्ट्र सरकारच्या वतीनं राज्य मागास वर्ग आयोगाच्या वतीनं आजपासून राज्यभर सर्वेक्षण घरोघरी जाऊन सर्वेक्षण जाणार आहे बरोबर तेच घरीच सर्वेक्षणच त्याच्या क्युनिटी पिटीशन साठी चाललंय मागासले पण सिद्ध करावं लागणार आहे त्याच्यासाठी ते म्हणून आम्ही सांगतोय त्याचं स्वागत केलंच ना मी परंतु टिकणार आहे का आम्हाला तेच विषय सर्वेक्षण होणार परत तिथंच जाणार आहे तो विषय क्युनिटी पिटिशन जवळच कारण मागासले पण सिद्ध करावं लागणार आहे त्याच्यातल्या आटी शर्ती जे आहेत गायकोड आयोगाच्या त्या भरून काढाव्या लागणार आहे त्यामुळं ते टिकणारे नाहीये ते अनेक प्रश्न आहेत त्याच्यात आणि टिकणारे तर स्पष्टीकरण करणं सरकारचं खूप गरजेचं आहे परंतु चांगली गोष्ट आहे कामाला लागले किमान या आंदोलनाचं मराठा एक आला आहे ह्या मराठ्यांचा सुद्धा स्वीकारण्याचं त्यांचं ना हरकत नाहीये त्यांची परंतु विषित आरक्षणा आमची मागणी त्याप्रमाणे करावं याच्यावर आम्ही सुप्रीम ठाकरे आहे आता ती काय निर्णय सुनावणी कसं ओपन कोर्टात एक हिरिंग चेंबरमध्ये अनेक विषय आहेत त्याचा उद्या बघूयात कारण न्यायालयाच्या विषयावर बोलणं बरोबर नाही सगळ्या दुन्याचं करा आमचं काय म्हणणं नाही आम्ही कुठं म्हणलं याचं करू नका आणि त्याचं करू नका फक्त ते टिकणार आहे का आमचा मूळ प्रश्न आहे आमच्या भविष्याचा प्रश्न आहे इथं आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे रात्री मी तेच सांगितलं कारण साडेचार वाजेपर्यंत इथं कार्यक्रम झाला आणि साडेचार हो ते पावणे सहा वाजेपर्यंत सरकारचे प्रतिनिधी आले होते त्यांच्याशी पावणे सहा वाजेपर्यंत चर्चा झाली त्यामुळे त्यांना आम्ही तेच सांगितलं की चोपन्न लाख नोंदी आहेत त्या परिवार त्यांचा जो परिवार आहे त्या परिवारालाही मिळालं पाहिजे आणि सगळे घे सोय अध्यादेश आला पाहिजे यासाठी चर्चा झाली आता गेलेत माघारी सांगतो म्हणे विचारतो सरकारला कोणाच परवानगी दिलेली नाही आणखी आता दोन दिवसावर आल्या आम्ही कायद्याचा सन्मान केलेला जातो आम्ही अर्ज केलेला आहे आम्ही कायद्याच्या नियमाच्या पुढे जात नाही सरकारनं मराठ्यांना विठी धरायला नाही पाहिजे आणि परवानगी तर द्यायला पाहिजे नाही दिली तरी मी बसणार आहे आणि दिली तरी, तरी बसणार आणि नाही दिली तरी मग विभागीय आयुक्त मराठवाड्याचे ते होते आणि दोन कॉन कलेक्टर होते वाटतं बहुतेक कलेक्टर साहेब त्यांच्यासोबत सोबत सरकारच्या वतीनं आलेले होते ते आणि ती चर्चा केली परंतु चर्चा आपलीच जी आहे त्याच्यावर था, ठाम आपण आपण बदलणार नाहीत आम्ही मुंबईच्या दिशेने त्यांना स्पष्ट काय काय म्हणणं म्हणणं होतं तेच आता सरकारला जाऊन लगेच सांगतो म्हणजे मुख्यमंत्री साहेबांशी किंवा दोन उपमुख्यमंत्री साहेबाशी कोणाशी चर्चा करतात मला नाही माहित पण मुख्यमंत्री साहेबाशी करणार लगेच असं त्यांनी सांगितलं काय करतील तो मराठ्यांचा विजय होईल नाहीतर आम्ही मुंबईकडे आज चर्चेची शक्यता प्रस्ताव द्यायचे चर्चा करायचे मध्यस्थी करायचे आता ते बाजूला राहत आहेत आणि अधिकाऱ्यांना पाठवतात बोलायला जागा नाही ना इकडे सगळा खरा कारभार आहे जे येईल ते साक्षीदार आहे हा त्यांच्या समोर गोष्टी ठरलेल्या आहेत आणि मी समाजाकडून आहे हा मी ते काही झालं तरी मी कोणाशी मित्रत्व निभवलं तर माझ्या जातीचं वाटलं नाही करू शकत त्यामुळे आता पलटून पलटून पाठीलाशिवाय पर्याय नाही आज शक्यता आहे का कोणी भेटायला येण्याची काही तसं काल निरोप आला आहे काही का कि आज येते का नाही पण ते मात्र आज चर्चा करणार आहेत हे त्यांनी सांगितलं आता येणार आहे का नाही फोन आला की मी तुम्हाला सांगितलं म्हणून समजायचं तुमच्यापासून काहीच पण नाही आपलं धन्यवाद